प्रधानमंत्री नरेंद्र मोदी व त्यांच्या RSS बीजेपीने येणाऱ्या लोकसभा निवडणुकींमध्ये 400 पारचा नारा दिलाय. सामान्य बहुमत प्राप्त करून सरकार बनविता येत असताना हा 400 पारचा आग्रह भाजप कशासाठी करत आहे? तर भाजपाला सामान्य बहुमतांपेक्षा जास्त म्हणजे संसदेमध्ये एक तृतीयांश बहुमत पाहिजे. असे झाल्यास भाजपाचे सरळ सरळ भारतीय संविधानाच्या मूलभूत संरचनेतच बदल करण्याचे षडयंत्र पूर्णत्वास जाणार आहे. करिता बहुजनांनी स्वतःचे प्रश्न सोडविण्यासाठी बहुजनांचे बहुमत निर्माण करून बहुजनांची सत्ता या देशात स्थापन करावी, हा उद्देश समोर ठेवून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात जाहीर महासभा सुरू केल्या आहे. त्यानुसारच नागपूर जिल्ह्यातील रामटेक येथे नेहरू ग्राउंडवर शुक्रवार 1 मार्च रोजी दुपारी 3 वाजता बाळासाहेब आंबेडकर यांचे प्रमुख मार्गदर्शन असलेली जाहीर भव्य बहुजन सत्ताधिकार महासभा आयोजित करण्यात आली आहे. या जनसभेला नागपूर जिल्हा व महानगरातून कमीत कमी 1 लाख लोक उपस्थित राहणार आहे. पक्षाच्या वतीने त्याबाबत आवश्यक प्रचार यंत्रणा देखील कामाला लागलेली आहे. सभेला लाखोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन देखील पक्षातर्फे करण्यात आले आहे.
सध्या तरी महाविकास आघाडीमध्ये बोलचाल सुरू आहे. बोलचाल सुरू असताना आमची तयारी आहे बाळासाहेबाच्या आदेशानुसार 48च्या 48 जागा आमची तयारी करून ठेवावी. अगर महाविकास आघाडी ही भाजपाच्या बोलण्यावर चालत आहे आणि भाजपाने अगर वंचितला नकार केला तर महाविकास आघाडीतसुद्धा वंचितला जागा देणार नाही. तर आमची तयारी ही महाराष्ट्रातल्या 48ही जागेची तयारी ही पूर्णपणे लागलेली आहे. आमच्याकडे जिल्ह्यातील रामटेक लोकसभेतील इच्छुक उमेदवार कमीत कमी 10 ते 12 लोकांची लिस्ट आणि ते मागणी करत आहे.
यादी सुद्धा.
जे मागणी करणारे जे उमेदवार आहे, इच्छुक उमेदवार, ते मोठ्या मोठ्या संघटनेसोबत जोडलेले लोक आहे. काही सामाजिक संघटनेचे काही मोठे पदाधिकारी आहे, काही राजकीय पदाधिकारी आहे, ज्यांना आज कुठे स्टँड भेटलेलं नाही आहे, कोणत्या राजकीय पक्षाने कुठं आजपर्यंत स्टेज दिलेला नाही. अशा प्रकारचे खूपसे लोक वंचितकडे एक वेगळ्या दृष्टीनं पाहून वंचितच्या मागे सीट शेअरिंगसाठी लागलेले आहे.